एक मिनिट दादा, दादा.
बोल नको ना, शूटिंग चाललंय माझं.
आले का आहे?
हा,
लगेच लगेच
आणि नंतर ना
कनेक्शन
नाही, साधारण इथून अंतर किती काय सांगता येईल?
आता
आपण उभं राहायचं इथून हे कुठपर्यंत जाते?
हा. हा, ठीक आहे.
टोटल एरिया किती
औषध.
ओके, हां, दाबा. हां,
आणखी नाही.
काय ते इव्हेंट झाले, फोटो घ्यायचं काय?
हा हे यार कोरान इकडे बाळा.
दादा हात लावा फक्त, ह्या ह्या साईडला आहे थोडंसं, ह्या बाजूला आहे थोडंसं, चेहरा दिसत नाही. हां हा, बस बस, तेवढं तेवढी उंची द्या.
हा
हां, इथे समोर.
मग दिसतंय का नाही?
हा, दिसते दिसते. हा, इथे समोर. तुषार का तुषार, एक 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 तुषार.
आपण अ, someshwarsugarfactory, महाराष्ट्र राज्य वनविभाग आणि वाघळवाडी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने या क्षेत्रात अ, वृक्षारोपणाचे आयोजन केलेले आहे. आजपासून आपण वृक्षारोपणाला सुरुवात करतोय. अ, साधारणतः साडेपाच हजार झाडे लावण्याचा आपला मानस आहे. त्या दृष्टीने आपण तेवीस लाख अ, लिटर क्षमतेचं शेततळ्याची उभारणा क- करू केलेली आहे. त्याचबरोबर कारखान्यामार्फत अ, संपूर्ण अडुसष्ट एकराला ड्रीप सिस्टीम, म्हणजे त्यात मेन, सबमेन, फिल्टर, मोटार इत्यादी सर्व गोष्टींचा अ, नियोजन केलेलं असून अ, वनविभाग आणि ग्रामपंचायत वाघळवाडी यांच्या सहकार्याने आपण अ, वृ- वृक्षांचे अ, वृक्ष उपलब्ध करून दिलेले आहेत त्यांनी, रोप झाडांचे, जंगली, संपूर्ण जंगली प- प्रजातीचे, अ, देशी आणि जंगली.
च्या वतीनं forest विभागाचे आपले अधिकारी श्री शिंदे मॅडम यांचा सन्मान मी गावचे सरपंच हेमंतजी गायकवाड यांना विनंती करतो की त्यांचं आपण स्वागत करायचं.
सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तसेच तालुका वनविभाग बारामती, ग्रामपंचायत वाघळवाडी आणि परिसरातील सर्व गावातील नागरिक असतील, विविध संस्थांचे प्रदा प्र प्रतिनिधी असतील, इथल्या शाळा असतील, महाविद्यालय असतील, <clears throat> medical जे डिपार्टमेंट आहे त्यां ते त्यांचे प्रतिनिधी असतील, डॉक्टर्स असतील किंवा सात संवाद ग्रुप असेल, भारत ज्ञान विज्ञान समुदाय असेल, काकडे कॉलेज असेल, विद्याप्रतिष्ठान असेल, सोमेश्वर कारखान्याचे सर्व शिक्षण विभाग असेल, <clears throat> या ठिकाण परिसरातील सर्व मान्यवरांना इथं बोलावण्याचं एक चांगला उपक्रम या ठिकाणी आपण घेतला होता. आणि सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय purushottamjagtap या कार्यक्रमाच्या साठी उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो उपस्थित राहिल्याबद्दल. तसेच या <clears throat> कार्य कार्यक्रमासाठी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजवर्धन दादा शिंदे, तालुकाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी अश्विनी शिंदे मॅडम, वनपाल आपले शेख साहेब असतील व कारखान्याचे व्हाईस चेअरमन मिलिंदजी कांबळे, सोमेश्वर कारखान्याचे संचालक ऋषाबा गायकवाड, तसेच सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, तसेच करंजीपूल आउटपोस्टचे सर्व अधिकारी वर्ग, या परिसरातील करंजीपूलचे माजी सरपंच वैभवजी गायकवाड, वाणेवाडीचे माजी सरपंच दिग्विजय भैया जगताप, तसेच सर्वजण इथं आलेले सर्वच मान्य मान्यवर इथं आता बरेच मान्यवर इथं आहेत आणि आता बरेच वेळ आपण इथं उभं आहे.
सर, सुरुवातीला स्वागत करते. आदरणीय चेअरमन सर, आदरणीय तालुका अध्यक्ष राष्ट्रवादीचे आणि तालुका उपाध्यक्ष, वाघळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच व सदस्य आणि इथं उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचा उत्साह खूप वाखाणण्याजोगा आहे इथे. सर्वांनी पर्यावरणा पर्यावरणाशी जी आपली बांधिलकी आहे ती जपून उत्स्फूर्तपणे इथे सहभाग दाखवलेला आहे. सर्वांनी आपल्या परीने जो काही वृक्षारोपणासाठी मदत करता येईल ती केलेली आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. आणि सरपंच वाघळवाडी यांनी ज्या काही सूचना दिलेल्या आहेत की इथे वेगवेगळ्या प्रकारची झाडं लागली पाहिजेत, तर त्याबाबत मी सांगू इच्छिते की इथे आपण वाघळवाडी वन उद्यानामध्ये मियावाकी रोपणाअंतर्गत तेहतीस हजार रोपं लावणार आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रजातीचे म्हणजे जवळपास वीस प्रजातीचे रोपं लागणार आहेत. त्याचबरोबर काही फुलं झाडं, काही फळं झाडं याची आपण लागवड करणार आहोत, जेणेकरून इथली जी डायव्हर्सिटी किंवा इथला जो अधिवास आहे तो विकसित झाला पाहिजे.
काय डेव्हलपमेंट झालेली ते विशेषतः आता संपूर्ण माहिती सरपंच हेमंत गायकवाड यांनी दिलेली आहे आणि मी फक्त आभाराचंच काम आता या ठिकाणी करतो, कारण सविस्तर माहिती हेमंत गायकवाड आणि शिंदे मॅडम यांनी दिलेली आहे, त्यामुळे त्याचं रिपिटेशन करत नाही. परंतु हे संपूर्ण आता शशिकांत जयदेंनी जसं सांगितलं की कोणीतरी सुरुवात करावी लागते, त्या पद्धतीनं हेमंत गायकवाडनी ही संकल्पना मांडली आणि मांडल्यानंतर आम्हाला सगळ्यांना ती योग्य वाटली आणि सोमेश्वर कारखान्याने हा प्रकल्प हातात घेण्याचं ठरवलं. त्याच्यानंतर forest डिपार्टमेंटला आपण त्या म्हणजे खड्डे घेण्यासाठी किंवा शेततळं ह्या ठिकाणी उभारण्यासाठी किंवा प्लांटेशन करण्यासाठी सोमेश्वर कारखान्याने संचालक मंडळाने ठराव केला आणि त्या पद्धतीनं वन विभागाकडे आपण मागणी केली आणि वन विभागाने सुद्धा ते आपले मागणी मान्य केली आणि आपल्याला इथं काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो, सगळ्या डिपार्टमेंटचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ह्या ठिकाणी शेततळं उभं करत असताना जे कारखान्यातलं पाणी वापरलं जातं ते त्याच्यावरती ट्रीटमेंट केल्यानंतर ते पाणी इतरत्र कुठं सोडण्यापेक्षा ते जर इथं प्लांटेशनसाठी आपल्याला उपयोग त्याचा करता आला तर हा विचार प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी केला आणि त्याच्यामुळं कारखान्याने ह्या ठिकाणी वीस लाख लिटरचं शेततळं उभं केलं. त्याच्यानंतर जवळपास चोवीसशे मीटरची पाईपलाईन, चार इंची पाईपलाईन, एच डी बीची पाईपलाईन आपण कारखाना साईटपासून इथं शेततळ्यापर्यंतची आपण आणलेली. त्याच्यानंतर इथं साडेसात एच पीच्या दोन मोटर इथं या ठिकाणी बसणार आहेत आणि त्याच्यावरती संपूर्ण ड्रीपवरती आपण ह्या ठिकाणी तीन इंची मेन पाईप, सब मेन अडीच इंची आणि त्याच्यानंतर लॅटरलची अशी ह्या ठिकाणी आपण संपूर्ण जाळं ह्या परिसरामध्ये उभं केलेलं आहे.